आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा, घ्या वाचून इतिहास आमचा, मग तुमची उदबत्ती पेटवा. हे शब्द तुम्ही गेल्या दोन दिवसात एकदा तरी ऐकलेच असतील. रील्समध्ये, स्टेटसमध्ये, व्हॉट्सॲप फॉरवर्डमध्ये आणि कदाचित नकळत तुमच्याही तोंडावर आले असतील. कारण हे गाणं आहे आणि हे गाणं सादर केले एका आमदाराने. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्या आक्रमक राजकारणासोबतच आता गाण्यांच्या माध्यमातूनही लक्ष वेधले आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. सध्या भाजपामध्ये नाचरे मोरावाला ट्रेंड सुरू आहे, पण या ट्रेंडमध्ये नाचणारे मोर नाहीत तर स्वतः भाजपाचे नेते आहेत. केंद्रात झालेल्या चर्चा तर तुम्ही ऐकलाच असतील, पण महाराष्ट्रामध्ये देखील ह्याच घटना घडत आहेत. हे मी का बोलत आहे, कारण दोन फेब्रुवारी रोजी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा हे गाणं रिलीज झालं आणि काही तासातच ते सोशल मीडियावर ट्रेंड होऊ लागलं. रील्स, स्टेटस, फॅन एडिट्स, राजकारण कमी आणि मनोरंजन जास्त असं चित्र दिसू लागलं. या गाण्यावर दोन प्रकारच्या चर्चा रंगल्या आहेत. एकीकडे समर्थक म्हणतात पडळकरांचा अभिनय तर सिनेमातल्या हिरोलाही लाजवेल असा आहे, नेताही कलाकार असू शकतो, हा आपला इतिहास आहे, आपली ओळख आहे. तर दुसरीकडे विरोधकांचा सूर वेगळाच काहीतरी दिसून येतोय. ते म्हणतात हे आमदारांना शोभत नाही, गाण्यांपेक्षा जनतेची कामं महत्वाची असतात, विधानसभेत प्रश्न विचारायचे सोडून युट्यूबवर व्ह्यूज वाढवायचे का, अशी टीका केली जाते आणि इथूनच खरी चर्चा सुरू झाली. आमच्या नादाला लागण्याआधी एकदा होळकरशाही आठवा हे केवळ गाण्याचे बोल नाहीत, हा एक सूचक इशारा आहे, इतिहासाचा संदर्भ आहे, सामाजिक ओळखीचा दावा आहे आणि राजकीय ताकदीचं प्रदर्शन देखील आहे. मग उदबत्ती पेटवा हा शब्द कुणासाठी आहे, हा इशारा कुणाला आहे आणि हा संदेश सामान्य जनतेसाठी आहे की राजकीय प्रतिस्पर्ध्यांसाठी? हे प्रश्न आपोआप निर्माण होत आहेत. आजचा काळ बदलतोय, राजकारण फक्त सभागृहात होत नाही, ते रील्समध्ये, गाण्यात, ट्रेंडमध्ये होत जाते. पण इथे एक सामान्य प्रश्न असाही आहे की आमदार जेव्हा गाण्याच्या माध्यमातून स्वतःची प्रतिमा उभी करतो तेव्हा तो नेता राहतो की तो इन्फ्लुएन्सर बनतो? लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे अपेक्षा असते प्रश्नांची, कामांची आणि धोरणांची, आणि तुम्ही जर त्या जागी गाणं निवडत असाल तर तो क्रिएटिव्ह एक्सप्रेशन आहे की राजकीय पळवाट? हे पहिल्यांदाच होत नाहीये. भाजपामध्ये सध्या नेते बरोबर कंटेंट असं समीकरण तयार होते. कोणी कविता करतो, कोणी रील बनवतो आणि कोणी गाणे गातो. यातून एक गोष्ट स्पष्ट आहे, राजकारण आता परफॉर्मन्स होत चाललंय. प्रश्न इतकाच आहे की हा परफॉर्मन्स जनतेसाठी आहे की अल्गोरिदमसाठी? गाणं चांगलं की वाईट हा मुद्दा नाही, पडळकरांचा अभिनय आवडला की नाही हा देखील मुद्दा नाही. खरा मुद्दा आहे, एक आमदार अशा स्वरूपात जनतेसमोर स्वतःची प्रतिमा निर्माण करणं योग्य आहे का? कारण उद्या जर प्रत्येक लोकप्रतिनिधी आपापल्या गाण्याने, रील्सने, ट्रेंडने लोकांपर्यंत पोहोचू लागला तर प्रश्न कोण विचारणार आणि उत्तरं कोण देणार? हे गाणं फक्त सोशल मीडिया ट्रेंड आहे का की बदलत्या राजकारणाचं संकेत? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.